घाटंजी माझा अभिमान, माझा स्वाभिमान. कॉटन सिटी घाटंजी घाटी या घाटंजी शहराच्या सौंदर्यात भर टाकणाऱ्या डिजिटल बोर्डाचे अनावरण यवतमाळच्या घाटंजीमध्ये करण्यात आले. घाटंजी शहरातील शिवमंदिर चौकात आणि घाटी येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या यार्डसमोर या डिजिटल बोर्डाचे अनावरण आर्णी केळापूर विधानसभेचे आमदार प्राध्यापक राजू तोडसाम यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी घाटंजी नगर परिषदेचे मुख्याधिकारी राजू घोडके, भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच नगर परिषदेचे कर्मचारी वृंद व शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. घाटंजी शहराच्या विकासाकरिता आपण कटिबद्ध असल्याची प्रतिक्रिया आमदार तोडसाम यांनी यावेळी व्यक्त केली. आमदार तोडसाम हे Gtv news marathi सोबत बोलत होते.
घाटंजी शहर हे अतिशय जुनं असं शहर आहे आणि या शहराच्या सौंदर्यीकरणामध्ये भर टाकण्याकरिता एक लोकप्रतिनिधी म्हणून माझं हे कर्तव्य होतं. सोबतच माझ्यासोबतच या शहराचे सी ओ म्हणून सन्मान्य राजेशजी घोडके सर, सोबत आमचे संपूर्ण सहकारी, या सर्वांच्या माध्यमातून आणि या गावातले काही जे काही आजी माजी लोकप्रतिनिधी असतील या सर्वांच्या सहयोगातून घाटंजी शहर कसं सुंदर आणि स्वच्छ करता येईल त्यासाठी सर्वांनी प्रयत्न केला. आणि म्हणूनच या शहराच्या सर्वांगीण विकासासाठी या भागाचा आमदार म्हणून मला अभिमान आहे की आज माझं शहर सुंदर शहर, स्वच्छ शहर, यासोबतच या शहराला एक चांगला डिजिटल बोर्ड या ठिकाणी माझा स्वाभिमान, माझा अभिमान, माझा स्वाभिमान अशा प्रकारचं डिजिटल बोर्डाचं या ठिकाणी अनावरण झालेलं आहे. आणि अशा अनावरणाच्या शुभप्रसंगी मी एवढंच सांगू इच्छितो की मला अतिशय आनंद होत आहे की घाटंजी शहराकडे बघत असताना पूर्वी एक ग्रामीण भागाचं वातावरण निर्माण व्हायचं. आज खऱ्या अर्थाने ह्या पाच दहा वर्षामध्ये या आपला मेन रस्ता असेल, इकडला आपला हा रस्ता असेल, या दोन्ही रस्त्याच्या बाजूने एक चांगल्या प्रकारचा दुहेरी रस्ता या ठिकाणी तयार झाला. या ठिकाणी हायमॅक्स आहे, झाडं लावलेले आहे आणि खऱ्या अर्थाने आता असं वाटते की घाटंजी शहरामध्ये एंट्री करताना घाटंजी हे शहर आहे. पूर्वी शहरासारखे शहरासारखं वातावरणच नव्हतं या ठिकाणी आणि म्हणून या शहराला पुनश्च प्रगतीपथावर न्यायचं असेल, या शहराला अनेक गोष्टीच्या सौंदर्यामध्ये भर टाकायचं असेल तर फार मोठं काम आमच्यासमोर आव्हानात्मक आहे. हे काम करण्यासाठी आम्ही लोक सक्षम आहोत. जेवढं जास्त या शहराला सुंदर आणि स्वच्छ आणि विकसित कसं करता येईल त्यासाठी या भागाचा आमदार म्हणून मी अहोरात्र प्रयत्न करीन, एवढे या ठिकाणी सांगतो.